हाय, राम राम जी, शुभ दुपार सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. आज हे का घातलंय? थंडी आहे आज, जरा थंडी आहे ना, त्याच्यामुळे स्वेटर घातलाय. तर जाऊ द्या. आज वार आहे शुक्रवार, आज वार शुक्रवार आहे. तर चला स्वयंपाक करायचे, तर मग म्हणलं सुरुवात करावं तुमच्या संग गप्पा मारत मारत. काय रिशू झोपलेला आहे. हा, अजून त्याला आजची न उद्याच दिवस आहे बरं का रात्रपाळी. मग तो पण नाही दिसणार दिवसा. सोमवारपासून मग त्याची दिवसपाळी, आणि त्याची तर दिवसपाळीच आहे रोहनची. मग ह्याची पण दिवसपाळी चालू होईल. पंधरा दिवस ह्याची रात्रपाळी आणि पंधरा दिवस दिवसपाळी असते. तर आता ह्याचे पंधरा दिवस होतील कल काय उद्या सोमवारपासून ह्यो पण दिवसपाळीला जाईल. मग मात्र मी एकटीच हा दिवसभर. मग ही दोघं संध्याकाळी कामावर येतील, तिथून पुढे मग संध्याकाळचे व्हिडिओ येतील तुम्हाला, मग रात्रीचे व्हिडिओ येतील. आता तुम्हाला दिवसाचे व्हिडिओ येतात, तर रात्रीचे येतील मग व्हिडिओ, है ना. तर चला आता हा पण रात्रीचाच येणार आहे बरं का व्हिडिओ, हे पण रात्रीच येणार आहे, कारण आता उशीर लय झालेला आहे. आता मी दोन्ही टायमाचा स्वयंपाक बनवणार आहे, कारण वाजल्यात चार. तर मी आत्ता रिशूचा पण बनवते आणि संध्याकाळचा पण बनवते. सहा वाजता सात वाजता ते येतच रोहन. तर मग आता दोन्ही टायमाचा स्वयंपाक बनवते. तर स्वयंपाकामध्ये बनवणार आहे मी मस्त ज्वारीची भाकरी. पहिले तर ह्याच्यासाठी ह्याचंच बनवते, ज्वारीची नाही तर बाजरीची भाकरी, दोन्हीपैकी काहीतरी, आणि अंड्याची भुर्जी चटणी. हां, अंडे आहेत ना, तर अंड्याची भुर्जी बनवणार आहे. तर चला आता बनवते मस्तपैकी तुमच्या संग गप्पा मारत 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 स्वयंपाक पण होतोय. तर रिशू पण उठेल आता, त्याचा पण टायमिंगच झालेला आहे उठायचा. साडेचार वाजता उठतोच उठतो ते, पाच वाजता त्याला जावं लागतं. तर तवर मला बनवायचंय आता. हा, तर चला अजून तर काही सुरुवात पण नाही केलेली बरं का मी, खरं जर म्हणलं तर. हां, तर चला हो का, आज तर मला एवढी थंडी वाजायला लागली ना, हे का हे हातरून बसवावं लागतंय. मो हे घातलं नाही पायातले जुराब, इकडे सॉक्स <laughs> इकडे जुराब म्हणतात बरं का, सॉक्स नाहीत म्हणत. तर चला कांदे घेतलेले चार, परात घेतलेली आहे. हां, आणि थंडीमुळे असं घेऊन बसावं लागतं बघा खाली हातरून. तर आता पहिले बनवते मी भाकरी. चला आता मस्तपैकी पहिले तर चहापासून सुरुवात. हा, ह्याला मलाई एवढी येते ना दुधाला, लय मलाई येते बघा. या सगळ्यांनी चहा प्यायला. मस्त दुधाचा चहा आहे बघा. हो का मलाई बघा, हो का अगदी आहे ना.
मस्त घटमुट दुधाचा चहा बनवलाय आणि या सगळ्यांनी चहा प्यायला बरं का. चला आता ह्या का मस्तपैकी चहा या सगळ्यांनी चहा प्यायला. आणि आता रिशूला सुद्धा ह्या का मस्त चहा बनवून त्याला पण उठवलाय बघा. आता मस्तपैकी चहा आहे आपला. उठलाय तो पण. हे काय हाय हाय का ते <laughs> तोंड कसलं झालंय बाया, रातपाळी करू करू रात्रपाळीला जातोय ना.
हाय.
अरे डोळे उघडले का नाही बाबा?
हा, उघडले मम्मी.
पिचा
या चहा प्यायला सगळेजण.
हा. चला आता मी पण हे का अंडे आणलेले आहेत. आता मस्तपैकी अंड्याचा ट्रेच आहे माझी. पहिले आता मी अंड्याची चटणी हे बुर्जी बुर्जी बनवून घेते. चला आता ह्या का मस्तपैकी कढई ठेवलेली, कढईवर कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे. हा चला आता ह्या का मस्तपैकी कढईमध्ये तेल टाकलं, तेल झाले गरम चांगल्या, कढई सुद्धा लालजरद झाली. एवढं कडवावं लागतं तेल, राईचं तेल आहे ना त्याच्यामुळं. हे का कांदा आणि हिरवी मिरची मस्त टाकून घेतलेली आहे. चला आता मस्त आहे बघा झालेलं आहे. आता त्यात घेते मी मस्त मीठ टाकू ना. हम्म हा चला आता मीठ टाकते, धनिया टाकते थोडासा. तर हे धनिया टाकले, आता मी टाकून घेते अंडे. बस दुसरं काय नाही टाकायचं, कारण हिरवी मिरची लय भरपूर टाकली, ठसका उठला. ही मिर हिरवी मिरची एवढ्या मिरच्या टाकल्यात. चला आता ह्या का मस्तपैकी अंडे टाकून घेतलेत मी. हम्म अजून दुसरं तर काही टाकलं नाही. कांदा, हिरवी मिरची, मीठ आणि अंडे आणि धनिया. तर अशा प्रकारे आपण मस्त अंडा भुर्जी बनवायला लागली आहे. मस्त एकजीव करून घ्यायचं ह्याला. कोण कोण हळदी पण टाकतं बरं का, पण नाही मी टाकत, असं डायरेक्ट अशीच बनवते. चला आता ह्या का मस्तपैकी आपली अंड्याची भुर्जी मस्तपैकी तयार झालेली आहे चांगल्यावाने. जोवर लाल होत नाही ना तोवर मला लय मी लय ह्याला परतू परतू देत असते, कारण आहे ना मला ते कच्ची आवडत नाही. <laughs> मला वास वास आल्यागत होतं, त्याच्यामुळं मस्त छानपैकी अशी परतून घेतलेली आहे बघा. हे आता कशी झाली मस्तपैकी.
झाली का नाही मस्त अंडा भुर्जी? हा अशी है ना. तर चला आता छानपैकी आता मी काय करते माहिती आहे का, रोट्या घेते बनवून, कारण आता ऋषीला लागलाय उशीर व्हायला. ऋषी गेलेला आहे ऋषी आंघोळ करायला. तर चला आता ठेवते उतरून आणि मस्तपैकी पाणी गरम केलेलं आहे. हा का असं, हा का है ना. तर आता रोट्या घेते बनवून मी. चला आता ह्या का अशा मस्त भाकरी ज्वारीच्या कशा झाल्या ज्वारीची भाकरी बघा, मस्त ज्वारीच्या भाकरी बनवल्यात. हम्म आणि ऋषीला जेवाय देते, कारण त्याला जायचंय ड्युटीला. ऋषू चल घे जेवायला. एक भाकर झालेली आहे तयार. चालल्यात मस्त भाकरी बनवायच्या आणि त्याचं चाललंय आवरायचं ड्युटीचं. हे का हे का कशी झाली भाकर, मस्तपैकी झाली ना. असंच लागली बनवायला आता. ताट भरून भरून ताटाच्या बाहेर गेली पार हो का भाकरी गेली ना. तर चला हे बघा मस्तपैकी ऋषूला जेवण वाढले. हे बघा अंड्याची भुर्जी आणि ज्वारीची भाकरी. तर या तुम्ही पण जेवायला. आजचं जेवण बघा आपलं असं आहे ऋषूचं, सगळ्यांचंच. हे काय ऋषूची आंघोळ झालेली आहे आता, चाललंय त्याचं तयार व्हायचं.
अरे दोनच मिनिटात आलो मी.
दोनच मिनिटात ये बाबा. काय वाढलंय त्याला जेवायला.
लगा.
<laughs> दिसला ये जेवाय बस बाबा. व्हिडिओ दिसतच नव्हतं, लय पुसक पुसक दिसत होतं ना. मग त्याला म्हणलं काय व्हिडिओ दिसेना बाबा ऋषी, तर म्हणलं मम्मी त्याचे कॅमेरे पुस. तर कॅमेरे पुसले आता. आणि मस्तपैकी ही पॅन्ट वाळली होय, वाळली होय.
हाँ आता हाँ हाँ
हा लवकरच सुकली की ते देखा.
फिर कपड़ा देखिए
हम्म हम्म बस जेवायला चल,
गर्मियाँ का ये बस लो मम्मा.
कारण टायमिंग व्हायला लागला तुझं, साडेचार पावणे पाच झाल्यात.
हाँ
हम्म चालतंय आता जेवण त्याचं तयार पण झालाय मस्तपैकी. रिशू नाडा निघला की बाहेर. <laughs> तर चला ह्या का
हाँ, सुरुवात झाली.
हा चाललाय रिशूचं मस्तपैकी जेवण.
हम्म
नमक ज्यादा हो रहा है की ना कम है?
सही ना.
सही है नमक.
हम्म.
चला जी, नमक तेच म्हणलं, मला वाटलं मीठ आहे ना, मी जरा जास्त टाकलं का काय, पण नाही, हाय बरोबर आहे म्हणतोय. तर चालले आता.
चांगलं आहे, बढ़िया बन रही है.
हा छान बनली आहे ना मंदिरात तर काय.
हम्म, ज्वार की रोटी के लिए बढ़िया लग गया.
हा ज्वारीची भाकरी संग लय मस्त लागते अंड्याची जी हे आहे ना अंड्याची भुर्जी, ज्वारीची भाकरी संग एक एक नंबर लागते.
हम्म,
आता तेव खातोय का नाही काय माहिती बाबा, काय तर आता ते पीठ ना तर ते आणायला तवाच की गिरणीत पीठ आहे दळ दळण ठेवलेले, आता ते आणायला तरच चपाती, नाही तर मग त्याला पण भाकरीच खावा लागणार आहे, आहे का नाही?
खाने
तुला तरी दे काय, पण तू चालतं त्याचं लय वेगळं खातंय.
पहले उठाया होता ना.
पहिलं उठवायला तू आता तुझं झोपच पूर्ण होत नाही, तर त्याला मी तरी काय करू. तर चालले आता रेशूचं मस्तपैकी जेवण आणि माझ्या चालल्यात मस्तपैकी घेते भाकरी बनवून. ह्या काय भाकऱ्या बनवायचं चालले, तर भाकरी घेते बनवून आणि मस्तपैकी रिशूचं जेवण चाललंय. संध्याकाळी आता बघू ते खाल्लं तर बरं, नाही तर मग त्यासाठी डायरेक्ट दुसऱ्या गव्हाच्या रोट्या बनवाव्या लागतील, त्या डाळ भात. तर चला हो का मस्तपैकी भाकर छानपैकी भाजली. वाव रिशू ले चालले आता रिशूचं मस्तपैकी धर दे. हा हा कर कर, करारी बनवली करारी
एकच नंबर करारी झाली आहे.
झाली का नाही?
हम्म.
तर चाललंय मस्त रिशूचं जेवण. तेव्हा तिकडे तोंड करून तिकडे तेव्हा ती टीव्ही कोण आली आहे, टीना अंजली आहे शाहरुख खानची. तर ती रिशूच आहे ना, ऋषीला मम्मी नाही पाहिजे संग जेवताना
हाँ, सही
<laughs> नाही पाहिजे ना, ऋषीला पाहिजे काय माहितीये का, एक तर टीव्ही हा मी आहे ना गरम गरम द्यायला काय असं गरम गरम परोसूंगी मैं और तू खाते खाए जाइए टीव्ही देखे जाइए.
सही है ना. तू है धोरे जब तो मैं रोटी खाऊं.
अच्छा हा म्हणजे आहे ना मम्मी पाय पाहिजे कशाला माहितीये का, मस्त गरमागरम जेवण बनवायला आणि द्यायला, आणि मग ऋषी खायला आणि टीव्ही बघायला, बस. ऋषीला तिसरं नको कोण. आणि रोहनचं कसं आहे माहितीये का, रोहनला मी पण पाहिजे संग जेवताना, म्हणजे मम्मी तू पण जेवण कर चल माझ्या संग बस जेवायला असं म्हणतो रोहन. मग ते टीव्ही बघू नाही तर नाही बघू, पण मम्मी पाहिजे त्याला संग जेवताना. आणि ह्याचा आहे ना ह्याचा मतलब इन्सान इकडे बघ. <laughs>
जब तो ये रोटी खा लेगी तो फिर सामने क्या खाओगी?
हा म्हणतोय मम्मी तू आत्ता जेवण केल्यावर मग संध्याकाळी रोहन ऋषी संग कवा रोहन संग कसं काय मग जेवायला पाहिजे ना, भूक असं
फिर सिचुएशन देखनी पड़े है ना.
<laughs> म्हणतोय रोहन संग जेवताना मग तुला भूक पण पाहिजे ना, नाही तर मग नाही जेवणार त्याच्या संग, त्याच्यामुळे मी म्हणत नाही जेवायला. असं आहे का?
चल बाबा ठीक आहे. तर त्याच्या संग आता मला जेवायचंय. रात्री रोहन आल्याच्या नंतर त्याच्या संग माझं जेवण. दुपारी मी आता हे तर झोपून जातं, मी दुपारी जेवण केलेलं होतं त्याच्यामुळे आता ह्याचा गैर टाईम आहे. गैर टाईम म्हणजे कसं, आता साडेचार पावणे पाचचा टायमिंग झालेला आहे. आता ह्यो नाही तर दुपारचा टायमिंग, नाही तर सकाळचा, नाही रात्रीचा, ह्यो गैर टाईम आहे. गैर टाईम मतलब टायमाच्या लेवलला नाही आहे ह्यो. तर मग ह्याचं असं जेवण आहे, कारण ह्याला रात्र पाळीला जायचं आहे त्याच्यामुळं. आणि माझं काय सकाळी नाश्ता केला, दुपारी जेवण केलं ना, आता रात्री रोहन संग मग जेवायचं परत. आता माझं टायमिंग हे जेवायचं नाहीये. तर मी चहा घेतलेला आहे.
गीता रे.
हा गीता कपूर.
गीता कपूर. हम्म.
तर आता मी मस्तपैकी चालले आता रिशूचं जेवण है ना रिशू. आणि मी किती आता भाकरी करून काय चालली माझी भाकरी.
हम्म.
तर चला आता कसा वाटला आजचा व्हिडिओ. आपली मस्तपैकी अंड्याची भाजी भुर्जी, मस्त रिशूचं जेवण आणि हे रिशू आणि रोहन आणि रिशू तुम्हाला दिसणार सोमवारपासून रात्रीच्या जेवणाला, कारण दोघांची दिवसपाळी चालू होती. मग मी माझा व्हिडिओ येईल रात्रीचा, हा दिवसभराचा एक एक टाकत असते तर रात्रीचाच टाकणार, म्हणजे मग सकाळी येईल तुम्हाला. तर रिशू बाय कर देव.
हम्म. बाय, घ्या काळजी.
चला गॅस, चला घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कशी वाटली अंड्याची भुर्जी आणि भाकरी आजची व्हिडिओ, आजचं माझी स्वयंपाकाची रेसिपी तीच होती बघा. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. चालल्यात भाकरी माझ्या बनवायची.